बऱ्याचदा काय होतं की घरात भाजीपाला नसतो आणि तेच तेच भाज्या खाऊन आपल्याला देखील कंटाळा येतो. तर अशा वेळेस एकदम झटपट अशी पोळ्या न लाटता एकदम झटपट अशी ही रेसिपी बनते. तर ही रेसिपी नक्की बघा आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा. तर सुरुवातीला आपण लापसी बनवून घेऊया. त्यासाठी एका कुकरमध्ये मी अर्धा वाटी साजूक तूप घेतले. त्यानंतर आपला गव्हाचे जे कणे असतात किंवा आपण त्याला भरडा म्हणतो तो एक वाटी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने गरम तूप झालं की त्यामध्ये आपण हा भरडा जो आहे तो हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची मस्त चव तुपासारखी लागते आणि एकदम भन्नाट अशी ही रेसिपी बनते. तर कुकरमध्ये तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर झटपट देखील होते. तर इथे मी काही चारोळे घालते, 2 टेबलस्पून मी चारोळे ह्यामध्ये वापरते. त्यानंतर ओलं खोबरं घेतले, त्याचे असे बारीक काप करून घेतलेत. तर अर्धा वाटी खोबरं मी इथे वापरलेलं आहे. त्यानंतर 7 ते 8 बदाम घेतले, ते बदाम देखील मी अशा पद्धतीने बारीक उभे कापून घेतलेत, जेणेकरून ते मस्त देखील लागतील. त्याची पावडर करून न टाकता तुम्ही शक्यतो असे कापून टाकायचे आहेत. ते दाताखाली आले की सुंदर लागतात आणि दिसायलाही छान दिसतात. तर अशा पद्धतीने भरडा आणि आपण जी बाकीची जिन्नस टाकलेली आहे ते व्यवस्थित यामध्ये परतवून घ्यायची आहे. त्याला तुपाचा अंश किंवा तुपाचा जो वास आहे त्याला जो लागतो आणि लापसी ही खूप सुंदर लागते. तर इथे मी आपण ज्या वाटीने भरडा घेतला आहे त्याच वाटीने गरम पाणी घातलेलं आहे. तर इथे मी 2 वाटी गरम पाणी घालते. पहिल्यांदा आपल्याला हा जो भरडा आहे तो कुकरमध्ये 2 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचा आहे. लगेच त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ टाकायचा नाही आहे. तर सुरुवातीला एकदम पाणी असं गरम करून घेतलं आहे. ज्या वाटीने भरडा घेतला आहे तितकंच मी पाणी घेतलेलं आहे, दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर अजून अर्धा वाटी पाणी यामध्ये टाकलं तरी देखील चालणार आहे. तर अशा पद्धतीने कुकरचं झाकण लावून याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर हे बघा, इथे मी अर्धा ते 1 वाटी गूळ घेतला आहे. गूळ हा बारीक केलेला आहे. त्यानंतर अर्धा ग्लास पाण्यामध्ये ते व्यवस्थित मी गरम करून घेते. जास्त गरम करायचा नाही आहे, तो मेल्ट होईल इतकं गरम करायचा आहे. त्यानंतर इथे आपली जो भरडा आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे. त्या भरड्यामध्ये आपण जे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ते चाळणीने गाळून घ्यायचं आहे. शक्यतो चाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये बऱ्यापैकी खडे असतात, तर ते खडे ह्यामध्ये डायरेक्ट पडू नयेत, त्यामुळे चाळून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने पाणी टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता हे मिसळले की ह्यामध्ये आपण देखील शिट्टी देऊन घेणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित शिजेल. आता गुळाचा पदार्थ असला की त्यामध्ये मीठ हे आवर्जून घालायचं आहे. त्यानंतर 3 ते 4 वेलदोड्याची जी बिया आहेत ते मी घातलेल्या आहेत. आता कुकरला 2 शिट्ट्या देऊन झाल्या की हे बघा, इथे आपली लापसी एकदम मस्त मोकळीदार तयार आहे. तुम्ही कलर देखील बघू शकता, एकदम गोल्डन असा कलर आलेला आहे. तर इथे आपली लापशी तयार आहे. तर आता आपण आमसुलाची जी कढी आहे ती बघूया कशी बनवायची ते. तर सुरुवातीला आमसूल तुम्ही भिजत घालायचे आहेत. तर त्यानंतर इथे मी 1 चमचा बेसन घेतले, तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही बेसनाचा वापर करायचा आहे. तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून कढी जी आहे ती लम्प्स फ्री होईल. त्यानंतर एका कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घालायचे. तेल व्यवस्थित गरम झालं की 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात. शक्यतो लसूण हा कापून टाकायचा आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं देखील अर्धा टीस्पून टाकायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग आणि चिमूटभर हळद घालायची आहे. तर इथे मी 3 ते 4 आमसूल घेतले आहे, ते पाण्यात भिजवलेले होते, ते देखील आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे, जेणेकरून त्याचा जो सुगंध आहे तो या तेलामध्ये छान उतरेल. आणि आपण जे आमसूलचं जे पाणी आहे ते टाकून देता या कढीमध्ये वापरणार आहोत. तर आता इथे मी लाल तिखटाचा वापर करते, तुम्ही हिरव्या मिरच्या वापरल्यात तरी देखील चालणार आहे. त्यानंतर थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर देखील व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर आपण जे आमसुलाचं जे पाणी ठेवलेलं होतं ते ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. सुरुवातीला नॉर्मल पाणी न टाकता आमसुलाचं जे पाणी आहे ते ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण जे टाकलेलं किंवा परतवलेले जे जिन्नस आहे ते व्यवस्थित उकळून घ्यायचे. त्यानंतर आवडीनुसार पाणी टाकायचे. तर इथे मी अर्धा ते 1 ग्लास पाणी घालणार आहे. तुम्हाला जितकी क्वांटिटी हवी असेल तुम्ही तितकं बेसनाचं प्रमाण वगैरे घेऊ शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपण जे बेसनाचं पाणी बनवलेलं होतं ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली कढी रेडी आहे. तर आता ह्या कढीला व्यवस्थित लो फ्लेमवरती 1 ते 2 उकळ्या देऊन घ्यायच्या आहेत. तर इथे बघा, तुम्हाला पातळ वाटत असेल तर तुम्ही अजून पीठ घातलं तरी देखील चालणार आहे, पण जेव्हा ही थंड होते तेव्हा अजून दाटसर बनते. त्यामुळे शक्यतो मी फक्त जितकं बेसन घेतलं आहे तेवढ्याच याच्यामध्ये पाणी टाकून अशा पद्धतीने ही कढी बनवून घेतलेली आहे. आता कढी झाली आहे तर नेहमीप्रमाणे भात लावून घेऊया. तर भाताची पद्धत तर तुम्हाला माहितीच आहे. तर तुम्हाला कधीही वाटलं भाजीपाला नसेल किंवा झटपट स्वयंपाक बनवायचा असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करायची. लापशी, कढी आणि भात एकदम चवदार लागतं. तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, त्याचबरोबर कमेंट देखील करा. तर विशेषतः हा जो पदार्थ आहे किंवा हा जो मेनू आहे तो आमच्याकडे नागपंचमीसाठी बनवला जातो, प्रसाद म्हणून बनवला जातो. तर तुमच्याकडे कुठली पद्धत वापरतात, तुमच्याकडे काय बनवतात ते नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक देखील करा. तर पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत छान छान खात राहा आणि आनंदी देखील राहा.